सद्गुरू, तुम्ही कर्मावर एक लेख लिहिला आहे, ज्यात तुम्ही एक विधान केलंय की अंतर्मनातून प्रगतीची इच्छा निर्माण केल्याशिवाय तुम्ही प्रगती करणार नाही. तर तुम्ही कर्मावरील या विचारांवर थोडं अजून सविस्तर सांगाल का?
पहा, इच्छा ही अशी गोष्ट नाहीये जी तुम्हाला निर्माण करावी लागेल. इच्छा नसलेला कोणी आहे का इथं? तुम्ही कितीही धार्मिक असलात तरी इथं कोणी असा आहे का ज्याला कसली इच्छा नाहीये? लोकांनी तुम्हाला अशा शिकवणी देण्याचा प्रयत्न केलाय आणि ते उपयोगी ठरलं नाहीये, नाही का? त्यांनी तुम्हाला सांगितलंय की तुम्ही इच्छा सोडली पाहिजे, जे आहे त्यातच समाधानी, संतुष्ट असायला हवं. मी विचारतोय, या पृथ्वीवर एका तरी माणसासाठी हे उपयोगी ठरलंय का? जी शिकवण काम करत नाही ती बकवास आहे, नाही का? पण हे खूप काळापासून चालू आहे, कारण खूप कारणं आहेत, आपण त्यात जाणार नाही. इच्छा म्हणजे असं काही नाहीये जे तुम्ही निर्माण करता. तुम्ही कोण आहात, कुठं आहात याने फरक पडत नाही. तुमच्यात असं काहीतरी आहे ज्याला तुम्ही आत्ता आहात त्यापेक्षा थोडं अधिक व्हायची इच्छा आहे, हो की नाही?
Yes?
जर ते थोडं अधिक घडून आलं तर काय? थोडं अधिक, जर हे थोडं अधिक घडलं तर काय? थोडं अधिक, ते थोडं अधिक घडलं तर काय? मी असंच चालू ठेवू शकतो. तुम्ही थोडं थोडं का जात आहात? मी तुम्हाला या पृथ्वीचा राजा किंवा राणी बनवतो, मग तुम्ही समाधानी राहाल का? माझ्याकडं आशेनं पाहू नका, मी ती घोडचूक करणार नाही.
I am only saying, if you become the king or queen of this planet, will you be fulfilled?
मी फक्त म्हणतोय,
No.
मग तुम्ही ताऱ्यांकडे पाहाल, नाही का? तर तुमच्यात असं काहीतरी आहे जे इच्छा करतंय अमर्याद, अनंत होण्याची. आता तुम्ही अनंताकडे टप्प्याटप्प्याने जात आहात. जाण्याचा हा चांगला मार्ग नाहीये. टप्प्याटप्प्यात तुम्ही कधी अनंतापर्यंत पोहोचू शकता का? तुम्ही 1, 2, 3, 4, 5 मोजाल आणि एक दिवस म्हणाल का की हे अनंत आहे? तुम्ही फक्त अंतहीन मोजणी व्हाल, तुम्हाला अनंत कळणार नाही. अनंताकडे जाण्याचा हा मार्ग नाहीये. तर इच्छा फक्त इतकीच आहे. तुमच्यात असं काहीतरी आहे ज्याला नेहमीच अमर्याद होण्याची इच्छा असते. जर मी तुमच्यासाठी एक सीमा ठरवली, समजा मी तुम्हाला 5 बाय 5 जागेत कैद केलं, तुम्हाला भयानक अशा कैदेत असल्यासारखं वाटेल. उद्या आम्ही तुम्हाला 10 बाय 10च्या जागेत सोडू, तुम्हाला एक दिवस छान वाटेल, परत कैदेत असल्यासारखं वाटेल. दुसऱ्या दिवशी आम्ही तुम्हाला 100 बाय 100च्या जागेत सोडू, तुम्हाला 3 दिवस छान वाटेल. पुन्हा तीच गोष्ट. मी कुठं सीमा ठरवतो याने फरक पडत नाही. ज्या क्षणी तुम्हाला सीमा जाणवते तुम्हाला ती तोडायची असते, नाही का? हे असं काहीतरी नाहीये जे तुमच्या आत टाकलंय. ही तुमची उद्योजक भावना नाहीये. हे जीवनाचं स्वरूप आहे. जीवनाला अधिक काहीतरी व्हायचंय, नेहमीच. किती अधिक? अमर्यादपणे जास्त, नाही का? तर तुम्ही अधिकच्या शोधात नाही आहात, तुम्ही सर्व काहीच्या शोधात आहात. जर तुम्हाला सर्व काही पाहिजे तर तुम्ही ते जिंकू शकता का?
जर तुम्हाला अधिक हवंय तर तुम्ही ते जिंकू शकता, पण जर तुम्हाला सर्व काही हवंय तर तुम्ही ते जिंकू शकता का? ते मिळवू शकता का? तर आता तुम्ही याकडे पाहायला हवं. जर तुम्हाला सर्व काही हवंय तर त्याबद्दल काय करायला हवं? जर तुम्ही त्याकडं पाहिलं तर साहजिकच तुम्ही आध्यात्मिक व्हाल.